आता कशाला कोटा, कशाला लातूर? नीट, जेईई आणि MHT CET साठी सज्ज आहे आपलं पंढरपूर, असं ब्रीद घेऊन गेल्या 3 वर्षांपासून पंढरपुरात Vector Science Academy 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचं काम करते. शहरासोबत ग्रामीण भागातील कष्टकरी, उपेक्षित असलेल्या मुलांनाही फक्त स्पर्धेत टिकून ठेवणे नव्हे, तर स्पर्धेत अव्वल स्थानी घेऊन जाण्यासाठी Vector Science Academy प्रयत्नशील आहे. त्यामुळे अगदी अल्पावधीतच ही अकॅडमी पंढरपुरातील सर्वोत्तम निकाल देणारी एकमेव अकॅडमी ठरली आहे. 28 फेब्रुवारी भारतीय वैज्ञानिक CV Raman यांच्या कामाचा गौरव म्हणून या दिवशी राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला जातो. त्यानिमित्ताने वेक्टर सायन्स अकॅडमीमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्राध्यापक डॉक्टर SV Patil व प्राचार्य डॉक्टर MT Bachute हे मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी SV Patil यांचे Hypnotherapy for Mind and Physical Health या विषयावर व्याख्यान संपन्न झालं. या व्याख्यानामुळे विद्यार्थ्यांना सकारात्मक ऊर्जा मिळाली. या कार्यक्रमात MT Bachute यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. सिलेबस व्यतिरिक्त अनेक वेगवेगळी व्याख्याने, उपक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांना परिपूर्ण करण्याचा वेक्टर सायन्स अकॅडमीचा प्रयत्न असतो. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी प्राचार्य डॉक्टर DJ Salunkhe यांनी केलं. प्राध्यापक ओमकार मोहीकर व प्राध्यापक गजानन गायकवाड यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. सदर कार्यक्रमासाठी वेक्टर सायन्स अकॅडमीमधील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी प्राध्यापक डॉक्टर SV Patil. आज विज्ञान दिनाच्या निमित्ताने वेक्टर अकॅडमीला भेट देण्याचा प्रसंग आला. वेक्टर अकॅडमी ही फार छान संस्था आहे. इथं 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना उत्कृष्ट शिकवलं जातं आणि त्यांच्याकडून चांगली तयारी करून घेतली जाते. त्यामुळे त्यांचे निकाल हे उत्कृष्ट आहे. इथला शिक्षकही चांगला आहे आणि इथलं नेतृत्व जे आहे डॉक्टर DJ Salunke sir यांचं, ते सुद्धा फार छान आहे. त्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांना 90 टक्क्याच्या वरती हमखास गुण मिळतात. यावर्षी त्यांच्या अकॅडमीमध्ये 90 टक्क्यापेक्षा जास्त विद्यार्थी आलेले आहेत. म्हणून पंढरपूर पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांनी या अकॅडमीमध्ये प्रवेश घ्यायला काहीच हरकत नाही.
मी प्राचार्य मधुसूदन बचुटे, श्रीराम महिला विज्ञान महाविद्यालय, पालीम. आज विज्ञान दिनाच्या निमित्ताने व्हेक्टर अकॅडमी इथे येण्याचा योग आला आणि इथे येऊन पाहिलं असता या अकॅडमीचे सहा विद्यार्थी नुकत्याच जेईच्या मेन्स परीक्षेमध्ये 90 पर्सेंटाईलपेक्षा जास्त पर्सेंटाईल घेऊन पास झालेले आहेत. त्यातला एक विद्यार्थी तर 99.52 पर्सेंटाईल घेऊन आहे. म्हणजे जे कोटा किंवा जिथं जाऊन विद्यार्थी प्राप्त करतात, ते आपल्या पंढरपूरमध्ये हे शक्य झालेलं आहे. म्हणजे आता जास्त खर्च करून बाहेर जाण्यापेक्षा पंढरपूरमध्येच जर हे शक्य होत असेल तर विद्यार्थ्यांनी का बाहेर जायचं? निश्चितपणे व्हेक्टर अकॅडमीला चांगलं भवितव्य आहे आणि मी तशा शुभेच्छा देतो.